नमस्कार, आपण पाहतात स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज. मनोज जरांगे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या राजकीय नेते व लोकप्रतिनिधी यांच्यावर गुन्हे दाखल करा, सकल मराठा समाजाची निवेदनाद्वारे मागणी. मराठा संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या लोकप्रतिनिधी व राजकीय नेते यांच्यावर गुन्हे दाखल करण्याबाबत तहसीलदार यांना परांडा येथे सकल मराठा बांधवाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की गेल्या चाळीस वर्षापासून मराठा समाजाला ओबीसीमधून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मिळावे यासाठी शांततेच्या मार्गाने लढा चालू आहे. गेल्या दीड वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटील शांततेच्या मार्गाने सातत्याने आरक्षणाचा लढा लढत आहेत, परंतु त्यांचे मानसिक खच्चीकरण करण्यासाठी काही लोकप्रतिनिधी व राजकीय नेते मनोज जरांगे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करत आहेत. त्यामुळे मराठा बांधवाच्या भावना दुखावल्या जात आहेत. संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल जे लोकप्रतिनिधी व राजकीय नेते सातत्याने आक्षेपार्ह वक्तव्य करत आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे सकल मराठा बांधवाच्या वतीने परांडा येथे देण्यात आला.